श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या गुरुवारी म्हणजे 21 नोव्हेंबरला येत आहे नक्षत्र. तुम्हाला देखील माहीत आहे, 27 नक्षत्रापैकी हे एक येणारं नक्षत्र अतिशय खूप शुभ मानलं जातं, ते म्हणजे पुष्य नक्षत्र व हे गुरुवारी येतं, त्यामुळे याला गुरुपुष्य अमृत नक्षत्र असं देखील म्हटलं जातं. तर या नक्षत्रावर काही विशेष सेवा केल्यामुळे आपल्याला त्याचं फळ खूप जास्त पटीने मिळत असतं. आणि या वर्षातलं हे शेवटचं 2024मधलं हे शेवटचं गुरुपुष्य नक्षत्र आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून लक्ष्मी प्राप्तीसाठी बघा पुढच्या वर्षामध्ये म्हणजे 2025मध्ये प्रवेश करण्या अगोदर तुम्ही आवर्जून या वर्षात म्हणजे या वर्षातलं शेवटचं नक्षत्र आहे, या नक्षत्रावरती तुम्ही सेवा करा. म्हणजे पुढच्या वर्षामध्ये प्रवेश करताना तुमच्या मागील जी काही संकट आहेत ती कमी होऊन कुठेतरी सुखाची चार किरणे तुमच्या जीवनावरती येतील, जीवनामध्ये पडतील. त्यासाठी तुम्ही आवर्जून या नक्षत्रावरती सेवा करायची आहे. तर आपल्याला या दिवशी 12 फुलवातींची सेवा करायची आहे. ही सेवा 24 दिवसांची असते व भरपूर जणांना याचे खूप छान छान अनुभव, याचे खूप छान छान रिझल्ट्स मिळतात आणि ही सेवा केंद्रातून आपल्या दिलेली आहे. त्यामुळे दरवेळेस मी प्रत्येक पुष्य नक्षत्रावर ही सेवा सांगत असते. भरपूर जणांना माहीत असेल, भरपूर जणांना माहीत देखील नसेल. जर ज्यांना माहीत नाही आहे व ज्यांना माहीत आहे सगळ्यांसाठी हा व्हिडिओ आहे, कारण येणारं जे नक्षत्र आहे ते या वर्षातलं शेवटचं पुष्य नक्षत्र आहे. त्यामुळे बघा 12 फुलवातीची आपल्याला सेवा करायची आहे. लक्ष्मी माता कोणाला नको आहे, लक्ष्मी कोणाला नको आहे, तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांना लक्ष्मी हवी आहे. पण ती लक्ष्मी कशी स्थिर राहील, जी प्राप्त लक्ष्मी आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी प्राप्त लक्ष्मी आहे ती कशी स्थिर राहील, आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता अखंड वास कसा करेल हे पाहायचं आहे आपल्याला. आणि या दिवशी जर आपण भगवान विष्णू व माता लक्ष्मीच्या काही सेवा केल्या तर आपल्याला त्याचं फळ, रिझल्ट आवर्जून आवर्जून मिळतात. एखादी आपली इच्छा असेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून तुम्ही या दिवशी सेवा करायची आहेत. ज्यांना धनलक्ष्मी कुंचनची सेवा करायची आहे त्यांनी आवर्जून या नक्षत्रावरती सेवा करा किंवा या नक्षत्रावरती काहीतरी विकत घ्या. तुम्हाला देखील माहीत आहे या नक्षत्रावर एखादं सोन्याची वस्तू विकत घेतल्यामुळे आपल्यावरती कधी सोनं गहाण ठेवण्याची किंवा सोनं विकण्याची वेळ येत नाही. त्यामुळे जर शक्य असेल तर छोटा का होईना तुकडा तुम्ही विकत घेण्याचा प्रयत्न करा, नाही शक्य तर या सेवा करा. याने देखील तुमच्या आयुष्यामध्ये खूप छान असं बदल घडणार आहेत. कुठेतरी सोन्याची चार किरणे तुमच्या जीवनावरती पडणार आहेत. बघा 12 फुलवाती म्हणजे पहिल्या दिवशी तुम्हाला एक फुलवाती घ्यायची आहे व यासाठी तुम्हाला बघा असं म्हटलं जाते की चांदीची निरंजन वापरावी. आता चांदीची निरंजन नाही आहे आमच्याकडे तर आम्ही काय करावं, सेवा करायची नाही का? तर नाही, तुमच्या घरामध्ये कोणत्याही धातूची अगदी पंतीही जरी घेतली तुम्ही तरी देखील चालेल, पण त्यामध्ये तुम्हाला तूपच वापरायचं आहे. आता देशी गाईचं तूप नाही आहे, साधं तूप आहे, तर ते तूप वापरलं चालेल का? हो, दोन्हीपैकी कोणतंही तूप वापरा, पण तूप वापरायचं आहे, तेल वापरायचं नाही. पहिल्या दिवशी तुम्हाला सेवा करायची आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला एक फुलवात लावायची आहे, तर फुलवात सगळ्यांना माहीत आहे. पहिल्या दिवशी एक फुलवात लावायची आहे तुम्हाला व लक्ष्मी मातेसमोर बसून फुलवात प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला काही सेवा करायची आहे. आता काय सेवा करायची आहे तर बघा, पहिल्यांदा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचे पठण करायचे आहे. नंतर किती वेळा करायचं तर तुमच्या इच्छेने तुम्ही 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. नंतर बघा, श्रीसुक्तमचे पठण करायचे आहे. असं म्हटलं जातं की 16 आवर्तने जर श्रीसुक्तमची केली तर आपल्या जीवनामध्ये खूप छान असे रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. ज्यांना 16 आवर्तने शक्य नाही त्यांनी आवर्जून एक तरी करण्याचा प्रयत्न करा. व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची आहे. व्यंकटेश स्तोत्र आवर्जून आवर्जून म्हणायचं आहे. व्यंकटेशो वासुदेवं प्रद्युम्नोमित विक्रमः शंखशर्णो अनिरुद्धश शेषाद्रिपतिरेवचः जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचलवासनः. हे संस्कृतमध्ये व्यंकटेश स्तोत्र आहे आणि खूप सोपं आहे व लगेच होतं. त्यामुळे व्यंकटेश स्तोत्राची आवर्तनं करायची आहे. तुमच्या इच्छेने तुम्ही 1, 3, 5, 7, 11 तुमच्या इच्छेने कितीही तुम्ही आवर्तने करू शकता. नंतर तुम्हाला 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र बोलायचा आहे, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे, 16 वेळा तुम्हाला कुबेर मंत्र म्हणायचा आहे. नंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची आवर्जून घ्यायची आहे. जर माता लक्ष्मीच्या जेवढ्या काही सेवा आहेत, मग ते कनकधारा स्तोत्रम असेल, महालक्ष्मी अष्टकम असेल, कुंजिका स्तोत्र असेल किंवा श्री सुक्तम असेल, तुमच्या जितक्या जास्त होतील तितक्या जास्त तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर तुम्ही या दिवशी तुपाचं निरंजन लावून माता लक्ष्मी समोर कमळगट्टेच्या माळेवरती जर कमळगट्टेची माळ तुम्हाला सिद्ध करायची असेल तर तुपाचा दिवा लावा माता लक्ष्मी समोर व आपल्या कमळगट्ट्याच्या माळेवरती तुम्हाला कमलात्मक मंत्र, माता लक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी देवे नमः या मंत्राची एक माळ घ्या. असं केल्यामुळे आपली कमळगट्ट्याची माळ देखील सिद्ध होते. त्यामुळे तुम्ही आवर्जून तुमची माळ जर सिद्ध करायची असेल तर तुम्ही सिद्ध देखील करू शकता. बघा, पहिल्या दिवशी एक फुलवात घ्यायची आहे, दुसऱ्या दिवशी 2 फुलवाती घ्यायची आहेत, तिसऱ्या दिवशी 3, असं तुम्ही 12 दिवसापर्यंत 12 फुलवाती घ्यायच्या आहेत. म्हणजे चढता क्रम, एक प्रकारे आपण एक एक पायरी चढतो, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. नंतर 13व्या दिवशी देखील तुम्हाला 12च वाती घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला चढता क्रम आणि नंतर उतरता क्रम करायचा आहे. आता 1 ते 12 पायरी चढलो आपण, नंतर 12व्या पायरीपासून आपल्याला 1 पायरीपर्यंत यायचं आहे. म्हणजे 12व्या दिवशी 13व्या दिवशी नंतर 12 वाती परत घ्यायच्या आहेत. नंतर तुम्हाला 14व्या दिवशी 11 वाती घ्यायच्या आहेत. नंतर तुम्हाला 15व्या दिवशी 10 वाती घ्यायच्या आहेत. म्हणजे एक प्रकारे चढता क्रम 1 ते 12 व 12 ते 1 अशा पद्धतीने तुम्हाला ही 24 दिवसांची सेवा असणार आहे. त्यामुळे तुम्हाला 24 दिवसांची सेवा करायची आहे. याचे खरंच खरंच खूप छान असे रिझल्ट्स बघायला मिळतात व भरपूर लोकांना याचे अनुभव देखील आलेले आहेत. तुम्ही एकदा सेवा करून पहा, तुमची प्राप्त लक्ष्मी स्थिर राहील. बघा, कुठेतरी आपल्याला भरमसाठ पैसा मिळावा यासाठी कधीच सेवा करू नका. आपल्या घरामध्ये जी काही लक्ष्मी येते ती तरी स्थिर राहावी. तुम्हाला देखील माहीत आहे, आज आपल्या मिस्टरांचा असो कोणाचाही असो, घरामध्ये पगार झाला की त्याला 1-2 दिवसात कसे पाय फुटून ते कुठे निघून जाते लक्ष्मी आपल्याला समजत नाही, कुठे खर्च होतं आपल्याला समजत नाही. त्यामुळे आपली जी काही प्राप्त लक्ष्मी आहे ती तरी स्थिर राहावी. आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा अखंड वास करून घ्यायचा आहे. प्राप्त लक्ष्मी तरी स्थिर राहावी किंवा आपल्या घरातील लक्ष्मी माता कधीच हलू नये, तिचं एक प्रकारे आवरण आपल्या घरावरती तयार व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यामुळे माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची ज्यावेळेस घरामध्ये आपल्या सेवा केली जाते त्यावेळेस माता लक्ष्मी तिथून कुठेच हलत नाही. त्यामुळे ही 12 फुलवातींची 24 दिवसांची सेवा आवर्जून करा, प्रत्येकाने करावं. ही गुरुपुष्य नक्षत्रावरतीच केली जाते. जर यावेळेस तुम्हाला कोणाला पिरियड्स वगैरे आले व ही सेवा करायची आहे, तुम्हाला आताच करायची आहे पण पिरियड्समुळे आम्ही करू शकत नाही, तुमच्या घरातील कोणत्याही इतर व्यक्तीला तुम्ही सांगा बाबा 1-2-3 दिवस तू ही सेवा कर, नंतर माझे मी कंटिन्यू करते, अशा पद्धतीने त्यांना सांगायचं आहे. त्यांना 1-2 दिवस करायला सांगा, नंतर तुमचे जे काही 4 दिवस आहे पिरियड्सचे ते निघून गेल्यानंतर तुम्ही स्वतः सेवा केली तरी देखील चालेल. सुतक वगैरे असेल तर काहीच पर्याय नाही आहे. पुढच्या वर्षीचं जे नक्षत्र आहे ज्यावेळेस येईल त्यावेळेसच तुम्हाला ही सेवा करता येणार आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून आवर्जून हा योग चुकवू नका. या योगावरती तुम्हाला आवर्जून या 12 फुलवातींची सेवा करायची आहे. आणि ज्यांना 12 फुलवातींची सेवा करणं शक्य नाही आहे त्यांनी लक्ष्मी प्राप्तीसाठी अजून कोणत्या सेवा करायच्या या संबंधीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. त्याची लिंक मी आवर्जून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. पण प्रत्येकाने 12 फुलवातीची ही अत्यंत अत्यंत प्रभावी व केंद्रातून दिलेली ही सेवा करायला अजिबात विसरायचं नाहीये. त्यामुळे प्रत्येकाने प्रत्येकाने ही सेवा करायचीच आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.